विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सातवी इतिहासामधील 10वा धडा मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. या पाठामध्ये मराठ्यांच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या नंतर मराठ्यांनी जो देशभर सत्तेचा विस्तार केला त्याविषयीचा भाग आलेला आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे म्हणजे काय? या ठिकाणी आपल्याला काही संकल्पना दिल्या आहेत आणि त्याचा अर्थ विचारलेला आहे. पहिली संकल्पना आहे चौथाई. आता चौथाई म्हणजे काय आपल्याला सांगायचं आहे, तर महसुली उत्पन्नाचा 1/4 भाग म्हणजे चौथाई होय. अन्य प्रदेशातून चौथाई वसूल करण्याचा अधिकार मिळवला जात असे. तर एखादा जो भाग असेल तो शत्रूचा भाग जर आपण जिंकला तर त्या भागामध्ये वर्षाला जे काही महसुली उत्पन्न मिळतं शेतसाऱ्याच्या माध्यमातून, त्या उत्पन्नाचा चौथा भाग, 1/4 भाग म्हणजे 25% भाग म्हणजेच चौथाई. आणि जेव्हा एखादा राजा दुसऱ्या राज्याचा काही भाग जिंकत असे तेव्हा बऱ्याचदा तिथून चौथाई वसूल करण्याचा अधिकार तो मिळवत असे आणि त्यातून त्याच्या स्वतःच्या खजिन्यामध्ये वाढ होत असे. पुढे सरदेशमुखी. तर सरदेशमुखी म्हणजे काय? सरदेशमुखी म्हणजे महसुली उत्पन्नाचा 1/10 भाग होय. पराभूत राजांकडून सरदेशमुखी वसूल करण्याचा अधिकार विजयी राजा मिळवत असे. ज्याप्रमाणे चौथाई म्हणजे 1/4 भाग म्हणजे 25%, त्याचप्रमाणे इथे सरदेशमुखी म्हणजे 10%, 1/10 भाग, 100पैकी 10, इथे 100पैकी 25. तर अशा पद्धतीनेच चौथाईसारखंच सरदेशमुखीसुद्धा होती. इथे सुद्धा एखाद्या राजाने दुसऱ्या राजावर विजय मिळवला की तो त्या भागामध्ये सरदेशमुखी वसूल करण्याचा अधिकार बऱ्याचदा घेत असे आणि त्यातून त्याला दुसऱ्या राजाचा 1/10 भाग महसुली उत्पन्नाचा मिळत असे. अशा पद्धतीने चौथाई व सरदेशमुखी म्हणजे काय आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. प्रश्न दुसरा पाहूया. एका शब्दात लिहा. आपल्याला प्रश्न दिलेला आहे आणि ते एका शब्दात त्याचं उत्तर द्यायचं आहे. तर बाळाजी मूळचा कोकणातील या गावचा होता. तर कोणत्या गावचा होता? तर त्याचं उत्तर आहे श्रीवर्धन. आपण इथे एका शब्दात ते उत्तर दिलेलं आहे. पुढे बुंदेलखंडात यांचे राज्य होते. छत्रसाल राजा याचे राज्य होते बुंदेलखंडात, त्यामुळे छत्रसाल राजा हे उत्तर दिलेलं आहे. या ठिकाणी बाजीरावाचा मृत्यू झाला. बाजीरावाचा मृत्यू झाला ते गाव होतं रावेरखेडी, ते मध्य प्रदेशात येतं. आपण इथे ते उत्तर लिहिलेलं आहे. आणि पोर्तुगीजांचा पराभव यांनी केला. चिमाजी आप्पांनी हा पराभव केला होता पोर्तुगीजांचा, त्यामुळे चिमाजी आप्पा हे उत्तर आपण लिहिलेलं आहे. प्रश्न तिसरा आहे लिहिते व्हा. या ठिकाणी आपल्याला टिपा लिहायच्या आहेत. तर पहिला त्यामध्ये दिलेला उपप्रश्न आहे कान्होजी आंग्रे यांच्याविषयी आता माहिती लिहायची आहे. तर कान्होजी आंग्रे हे मराठा आरमाराचे प्रमुख होते. महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात संघर्ष सुरू झाला तेव्हा कान्होजींनी ताराबाईंची बाजू घेतली होती. शाहू महाराजांच्या मुलखावर हल्ले करून त्याने कठीण परिस्थिती निर्माण केली होती. कान्होजींचा बंदोबस्त करण्यासाठी शाहू महाराजांनी पेशवा बाळाजी विश्वनाथला पाठवले. बाळाजीने युद्ध न करता मुत्सद्देगिरीने कान्होजीला शाहू महाराजांकडे वळवले, त्यामुळे मराठा आरमाराची शक्ती वाढली. अशा प्रकारे कान्होजी आंग्रे यांच्याविषयी माहिती आपण इथे लिहिलेली आहे. दुसरा उपप्रश्न आहे पालखेडची लढाई. पालखेडच्या लढाईविषयी आता आपल्याला माहिती लिहायची आहे. तर मुघल बादशाह फर्रुखसियर याने दख्खनचा सुभेदार म्हणून नेमणूक केलेल्या निजाम उल मुल्क याने हैदराबाद येथे स्वतंत्र राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मुघल बादशाह होता फर्रुखसियर, याने दख्खनचा सुभेदार म्हणून निजाम उल मुल्क याला नेमलं होतं. या निजाम उल मुल्कने हैदराबाद येथे स्वतंत्र राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. बादशहाने पूर्वीच मराठ्यांना दक्षिण सुभ्यातून चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा अधिकार दिलेला होता. आता ही नेमणूक होण्याच्या पूर्वी या बादशहाने मराठ्यांना दक्षिण सुभ्यामधून चौथाई व सरदेशमुखी वसूल करण्याचा अधिकार दिलेला होता. परंतु ह्या निजामाने जेव्हा हैदराबादमध्ये स्वतंत्र राज्य निर्माण केलं तेव्हा या हक्काला त्याने हरकत घेतली. त्याने मराठ्यांना चौथाई व सरदेशमुखी वसूल करण्याचा अधिकार देण्यास नकार दिला, हरकत घेतली. उलट त्याने पुणे परगण्याचा काही भाग जिंकून घेतला आणि फक्त नकार न देता, या हक्काला हरकत न घेता आपल्या मराठ्यांची जी पुणे परगणा होता तेथील काही भाग त्याने जिंकून घेतला होता. आता हे सगळं पाहिल्यामुळे साहजिकच बाजीरावांना याचा राग आला. बाजीरावाने निजामाला शह देण्याचे ठरवून त्याच्याविरुद्ध युद्ध पुकारले. त्यावेळेस बाजीराव पेशवे होते आणि त्यांना निजामाच्या या हालचाली काही पटल्या नाही, त्यामुळे निजामाला शह देण्याचे त्यांनी ठरवलं आणि त्याच्याविरुद्ध युद्ध पुकारलं. त्याने निजामाचा औरंगाबादजवळील पालखेड येथे पराभव केला आणि मग निजाम आणि बाजीराव यांची जी लढाई झाली ती औरंगाबादजवळ पालखेड येथे झाली. तिथे निजामाला बाजीरावाने हरवलं. नंतर निजाम व मराठे यांच्यात तह होऊन निजामाने मराठ्यांचा चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा हक्क मान्य केला. आणि जेव्हा बाजीरावाने निजामाला हरवलं तेव्हा मात्र निजामाने मराठ्यांबरोबर तह केला आणि चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा मराठ्यांचा हक्क त्याने मान्य केला. अशा पद्धतीने पालखेडची लढाई याविषयी आपण इथे माहिती लिहिलेली आहे. पुढे तिसरा उपप्रश्न आहे बाळाजी विश्वनाथ. बाळाजी विश्वनाथ यांच्याविषयी आपल्याला आता इथे माहिती लिहायची आहे. बाळाजी विश्वनाथ भट हा कोकणातील श्रीवर्धन गावचा होता. तो कर्तृत्ववान व अनुभवी असल्याने शाहू महाराजांनी त्याची पेशवा म्हणून नेमणूक केली. महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात संघर्ष सुरू झाला तेव्हा शाहू महाराज हेच राज्याचे खरे वारस आहेत हे पटवून त्याने अनेक सरदारांना शाहू महाराजांकडे वळवलं होतं. कान्होजी आंग्रे या मराठा आरमाराच्या प्रमुखासही त्याने मुत्सद्देगिरीने शाहूंच्या गोटात आणून शाहू महाराजांची बाजू बळकट केली. बाळाजी विश्वनाथाने इसवी सन 1719मध्ये मुघल बादशाहकडून दख्खनचा मुघल प्रदेशात चौथाई व सरदेशमुखी वसूल करण्याच्या संधा मिळवल्या. इसवी सन 1720मध्ये बाळाजी विश्वनाथाचा मृत्यू झाला. तर बाळाजी विश्वनाथ हे श्रीवर्धनचे मूळचे राहणारे होते आणि ते पहिले पेशवे होते. त्यांचा पेशवे म्हणून पहिल्यांदा नेमणूक झाली शाहू महाराजांद्वारे आणि त्यांनी आपल्या मुत्सद्देगिरीने शाहू महाराजांच्या दिशेने महाराष्ट्रातलं राजकारण वळवलं होतं. शाहू महाराजांची जी सत्ता होती ती मजबूत केली होती. 1719मध्ये तर मुघल बादशाहकडून सुद्धा दख्खनच्या मुघल प्रदेशात चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करण्याचा अधिकार त्यांनी मिळवला होता आणि 1720मध्ये त्यांचा मृत्यू झाला. अशा पद्धतीने बाळाजी विश्वनाथ यांची माहिती आपण इथे लिहिलेली आहे. पुढे चौथा उपप्रश्न आहे पहिला बाजीराव. अत्यंत पराक्रमी असलेला हा पेशवा, याच्याविषयी आपल्याला इथे आता माहिती लिहायची आहे. बाळाजी विश्वनाथाच्या मृत्यूनंतर 1720 साली पहिला बाजीराव पेशवा झाला. उत्तम सेनानी असलेल्या बाजीरावाने आपल्या पराक्रमाने उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित केले. त्याने निजामाचा पालखेडच्या लढाईत पराभव करून मराठ्यांचा दख्खनच्या सुभ्यातील चौथाई सरदेशमुखीचा अधिकार मिळवला. निजामाचा भोपाळच्या लढाईत पराभव करून माळव्याच्या सुभेदारीची सनद मिळवली. सुभेदार महम्मद खान बंगश याचा पराभव करून माळवा व बुंदेलखंड या प्रदेशावर वर्चस्व मिळवले. अशा पद्धतीने पहिला बाजीराव याने 1720 साली तो पेशवा झाला. तिथून मराठी सत्ता संपूर्ण भारतभर अत्यंत प्रभावी केली. अनेक लढायांमध्ये त्यांनी विजय मिळवला आणि मराठी सत्तेला खूप चांगले दिवस पहिला बाजीराव यांच्यामुळे आले होते. त्यांची माहिती आपण इथे लिहिलेली आहे. पुढे प्रश्न चौथा आहे, कारणे लिहा. मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्य निर्माण झाली, याचं कारण आपल्याला इथे लिहायचं आहे. तर मुघलाच्या कैदेतून सुटलेल्या शाहू महाराजांनी मागणी केलेला छत्रपती पदावरील हक्क ताराबाईंनी अमान्य केला. शाहू महाराज म्हणजे संभाजीराजांचे पुत्र हे मुघलांच्या कैदेत होते. मुघलांच्या कैदेतून ते जेव्हा सुटले तेव्हा ते महाराष्ट्रात आले आणि छत्रपती पदावर त्यांनी स्वतःचा हक्क आहे आणि तो हक्क त्यांनी ताराबाईंकडे मागितला, परंतु ताराबाईंनी तो हक्क अमान्य केला. त्यामुळे शाहू महाराजांनी खेड येथे त्यांचा पराभव करून सातारा जिंकला व स्वतःच राज्याभिषेक करून घेतला. त्यानंतर शाहू महाराज व ताराराणीच्या सैन्यामध्ये लढाई झाली. सातारा येथे शाहू महाराजांनी विजय मिळवला आणि स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. ताराबाईंनी शाहू महाराजांशी असलेला आपला विरोध पुढे चालू ठेवून पन्हाळगडावर आपला मुलगा दुसरा शिवाजी यास छत्रपती म्हणून घोषित केले व दुसरी स्वतंत्र गादी निर्माण केली. त्यामुळे मराठीशाहीत स्वतंत्र दोन राज्य झाली. जेव्हा शाहू महाराजांनी स्वतःच राज्याभिषेक करून घेतला त्यानंतर ताराबाईंनी सुद्धा त्यांचा जो मुलगा होता शिवाजी दुसरा यास छत्रपती म्हणून घोषित केलं आणि दुसरी स्वतंत्र गादी निर्माण केली आणि त्यामुळे मराठीशाहीत दोन स्वतंत्र राज्ये निर्माण झाली. अशा पद्धतीने मराठीशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण का झाली याचं कारण आपण इथे स्पष्ट केलेलं आहे.
पुढे दुसरा उपप्रश्न आहे, आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. आता आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका का केली हे आपल्याला इथे स्पष्ट करायचं आहे. औरंगजेबाच्या मृत्यूमुळे दिल्लीच्या गादीसाठी त्याच्या मुलांमध्ये संघर्ष सुरू झाला. दक्षिणेत असलेला शहाजादा आझमशाह गादी मिळवण्यासाठी उत्तरेकडे आला. आझमशहाला असे वाटले की कैदेत असलेल्या शाहू महाराजांना मुक्त केल्यास महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात छत्रपतीच्या गादीसाठी कलह होईल, त्यांच्या संघर्षामुळे मराठ्यांचे सामर्थ्य कमी होईल, म्हणून आझमशहाने शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. तर इथे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीमध्ये गादीसाठी खूप संघर्ष चालू होता आणि तिथे दक्षिणेत असलेला शहाजादा जो आझमशाह होता तो सुद्धा आपली गादी मिळवण्यासाठी उत्तरेकडे गेला. त्याला सुद्धा राज्य मिळवायचं होतं. त्याने विचार केला की जर शाहू महाराजांना आपण कैदेतून मुक्त केलं की जे मुघलांच्या कैदेत होते ते महाराष्ट्रात येतील आणि महाराणी ताराबाई व त्यांच्यात वाद होईल आणि त्याच्यातून मराठ्यांचं सामर्थ्य कमी होईल, असा राजकीय विचार करून त्याने शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली होती. अशा पद्धतीने आपण इथे ही सुटका का केली गेली याचं कारण इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढे तिसरा उपप्रश्न आहे, दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. आता दिल्लीचा जो दरबार होता त्या दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची का गरज होती आपल्याला इथे स्पष्ट करायचं आहे. तर औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीची मुघल सत्ता कमकुवत झाली होती. औरंगजेबाचा जेव्हा मृत्यू झाला त्यानंतर दिल्लीमधील जी मुघलांची सत्ता होती ती अतिशय कमकुवत झाली होती. तिला वायव्येकडून होणाऱ्या इराणी व अफगाणी आक्रमकांची भीती होती. वायव्येकडून इराणी व अफगाणी आक्रमणे होत होती, त्यांची भीती या मुघल सत्तेला होती. याशिवाय आसपासच्या पठाण, राजपूत, जाट, रोहिले या स्थानिक सत्ताधीशांचाही धोका मुघल सत्तेला होता. याशिवाय दिल्लीच्या आसपास जे पठाण, राजपूत, जाट आणि रोहिले हे सत्ताधीश होते, छोटे मोठे राजे होते, हे सगळेसुद्धा दिल्लीच्या मुघल सत्तेच्या विरोधात होते, त्यांचासुद्धा धोका मुघल सत्तेला होता. याशिवाय दरबारात चालणारी स्पर्धा व संघर्ष यामुळेही सत्ता आतून पोखरली गेली होती. आता हे बाहेरचे शत्रू तर होतेच, त्याचबरोबर दरबारामध्ये सुद्धा सरदारांची गटबाजी होत होती, स्पर्धा आणि संघर्ष चालू होता. या सगळ्यामुळे दिल्लीची जी मुघल सत्ता होती ती आतून पूर्णपणे पोखरली होती. यामुळे दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. अशा पद्धतीने दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज का होती हे आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. इथे आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. या स्वाध्यायामध्ये आपण सर्व प्रश्नांची व्यवस्थित उत्तरे पाहिलेली आहेत. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.